श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, कलशस्थापनेतील नारळाने हे संकेत दिले तर समजून जा की महालक्ष्मीचा वास तुमच्या घरात आहे. नारळाने असे संकेत आपल्याला दिल्यास कोणत्या शुभ घटना आपल्या घरामध्ये घडतात, तसेच लक्ष्मी प्राप्तीचे काही प्रभावशाली श्रीफळाचे उपाय या व्हिडिओमध्ये आपण सविस्तर पाहणार आहोत. नारळ उभा फुटल्यास, नारळ आपोआप तडकल्यास, नारळातून खराब निघाल्यास, नारळाला कोंब फुटल्यास खूप मोठे शुभ संकेत असतात. पण व्हिडिओमध्ये पुढे जाण्याआधी माझी तुम्हाला विनंती आहे की कृपया चॅनलला सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय श्री माता लक्ष्मी नक्की लिहा. या माता लक्ष्मीच्या व्हिडिओला लाईक करणाऱ्यांच्या आणि चॅनलला सबस्क्राईब करणाऱ्यांच्या जीवनात धनाची कमतरता कधीही पडू देऊ नको, हीच माता लक्ष्मीची चरणी प्रार्थना. कलशस्थापनेला अनन्यसाधारण महत्त्व असून शास्त्रामध्ये विना कलशस्थापना देवारा देखील नसावा असं म्हटलं जातं. मार्गशीर्ष महिन्यात महालक्ष्मीच्या पूजेला कलशस्थापना केली जाते. तसेच कोणत्याही धार्मिक विधीसाठी नारळाला इष्ट स्वरूप प्राप्त असते. लक्ष्मी, गणपती किंवा विष्णूचं स्वरूप म्हणून श्रीफळ पूजनीय असतं. कोणतीही पूजा ही नारळाशिवाय पूर्णत्वास जात नाही. नारळ पूजेसाठी मांडल्यानंतर देवतेचे स्वरूप त्यातच विराजमान असल्याची धारणा मनात ठेवून अनेकजण याची आराधना करतात, मनोभावे पूजा करत असतात. अनेकांच्या देवघरामध्ये कायमस्वरूपी कलशावर ही नारळ स्थापना केला जातो. अनेकदा या नारळाला सतत कलशातील पाणी मिळाल्यामुळे कोंब फुटतो. अनेकदा हा कोंब मोठा होऊन त्यातून चक्क नारळाचे नवीन रोप उगवण्याची सुरुवात होते. मार्गशीर्ष महिन्यात अथवा इतर कोणत्याही दिवशी नारळाला कोंब फुटणे अतिशय शुभ संकेत मानला जातो. आपल्याकडे नारळात संबंधित अनेक समजुत्या आहेत. म्हणजेच नारळ जर एका दमात फुटला तर शुभ मानलं जातं. जर नारळ नासका निघाला तर नारळ पावला असं म्हटलं जातं, म्हणजे चांगलं झालं. आणि नारळ फोडणे हे शुभतेचे प्रतीक आहे. स्वतःचे शुद्धीकरण, हृदय आणि आत्मा शुद्ध करण्याचे प्रतीक. कोणताही पवित्र विधी पूजा सुरू करण्यापूर्वी नारळ फोडला जातो. तुम्ही तुमचा अहंकार, गर्व आणि नकारात्मक विचार तोडत आहात असे असते. कोणत्याही ठिकाणी नारळाला कोंब फुटणे, एका नव्या जीवाची आयुष्याची सुरुवात होणे हे सात्विक आणि सकारात्मक ऊर्जेचे प्रतीक आहे. अध्यात्मामध्ये ही नारळाला कोंब फुटण्याच्या क्रियेकडे कमालीची ऊर्जा आणि सकारात्मक ऊर्जा म्हणून पाहिले जाते. ही प्रगतीची चिन्ह समजली जातात. त्यामुळे नारळाला कोंब फुटणे हे शुभसूचक असल्याचे अनेकांची धारणा आहे. काही संदर्भानुसार नारळामध्ये लक्ष्मीचा वास असल्यामुळे मार्गशीर्ष महिन्यात किंवा एखाद्या शुभप्रसंगी नारळाला कोंब फुटणे म्हणजे साक्षात लक्ष्मीचा वरदहस्त मानला जातो. ज्योतिषविद्येचा अभ्यास करणाऱ्यांच्या तज्ज्ञ मंडळींच्या मते भावी काळात आर्थिक स्थिती सुधारण्याचे व आगामी प्रगतीचे संकेत मानले जातात.
नारळाला धार्मिक दृष्टिकोनातून खूप महत्त्व दिले जाते. काही जण नारळाला सजीव रूप देखील मानतात. नारळाला मनुष्यप्रमाणे दोन डोळे, एक तोंड देखील आहे. नारळाला फोडल्यावर त्यातून जे पाणी येतं ते अमृतासमान मानतात. नारळाला शास्त्रानुसार श्रीफळ म्हटले जाते, म्हणजेच श्री लक्ष्मीचे फळ मानले जाते. त्यामुळे प्रत्येक पूजा कार्यात नारळाला खूप महत्त्व आहे. नारळाला पूजा, यज्ञ, हवन यासारख्या गोष्टींमध्ये खूप महत्त्व दिले जाते आहे. तसेच प्रसादाच्या रूपातही नारळ दिला जातो अशी आख्यायिका आहे. श्री भगवान विष्णू आपल्यासोबत देवी लक्ष्मी, कामधेनू आणि नारळ हे संसाराकरिता घेऊन आले होते. तसेच नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष देखील म्हटले जाते. नारळ प्रत्येकाची इच्छा, मनोकामना पूर्ण करतो, कारण नारळाच्या प्रत्येक भागाला खूप उपयोगी मानले जाते. पौराणिक कथेनुसार इंद्रदेवावर महर्षी रागवले. त्यांनी वेगळा स्वर्ग निर्माण केला. या स्वर्ग निर्मितीमध्ये जे संतुष्ट झाले नाही किंवा त्यांनी एका वेगळ्या पृथ्वीची निर्मिती केली. त्यावेळी त्यांना सर्वात प्रथम नारळाची निर्मिती केली, म्हणून नारळाला मनुष्याच्या रूपात पाहिले जाते. पूर्वी कर्मकांड आणि हवनमध्ये बळी देण्याची प्रथा होती. बळी कधी स्वतःचा असायचा किंवा आपल्या प्रिय व्यक्तीचा. हळूहळू ही प्रथा बंद झाली. फक्त पशूंचा बळी देण्याची प्रथा सुरू राहिली. त्यावेळी देवांना प्रसन्न करण्यासाठी मनुष्यरूपी असलेल्या नारळाची प्रथा सुरू झाली. नारळाला कल्पवृक्ष समजले जाते, कारण नारळ प्रत्येक आजारावर रामबाण उपाय आहे. नारळ शक्तिवर्धक असून त्याचा खूप उपयोग होतो. नारळ या फळाचा त्याच्या पाण्याचा खूप उपयोग होतो. आपल्या भारतीय धर्मात महिलांना नारळ फोडण्यास सक्त मनाई केली जाते. या संदर्भात अनेक कथा प्रचलित आहेत. एका सामाजिक मान्यतेनुसार नारळ हे फळ नसून एक बीज आहे, जी वनस्पतीच्या उत्पन्नाच्या किंवा पुनरुत्पन्नाचा आधार आहे. नारळाचा संबंध प्रजनन क्षमतेशी असल्यामुळे स्त्रिया बीजाच्या रूपात मुलाला जन्म देतात, म्हणून महिलांनी बीज स्वरूपात नारळ फोडू नये. असे करणे शास्त्रवेद आणि पुराणात अशुभ मानले गेले आहे. देवी देवतांची पूजा केल्यानंतर केवळ पुरुषच नारळ फोडू शकतात. नारळ ही धनाची देवी महालक्ष्मीचे प्रतीक मानले जाते, त्यामुळे पूजेमध्ये नारळ असणे खूप महत्त्वाचे आहे. पूजेत अर्पण केलेला नारळ वाईट निघाला तर त्याचा अर्थ काही अशुभ होतो असे नाही. या उलट नारळ खराब होणे शुभ असते. त्याला नवीन कोंब फुटण्याच्या प्रक्रिया सुरू होत असतात. जर नारळ आपोआप तडकला तर घरावर येणारे सर्व संकट नारळाने आपल्यावर घेतलेले असते, म्हणून तो स्वतः तडकतो. त्यामुळे तो अतिशय शुभ संकेत असतो की आपल्या घरावर आलेले संकट टळलेले असते. या नारळाला सर्वात पवित्र फळ म्हणून संबोधलं आहे, कारण यामध्ये ब्रह्मा, विष्णू, महेश या तिन्ही देवांचा वास असल्याचे म्हटले जाते. नारळाला अनेक जण श्रीफळ म्हणून देखील ओळखतात.
देवाला नारळ वाहिल्याने भक्तांची सगळी दुःख दूर होतात. नारळ फक्त देवालाच वाहिला जात नाही, तर सर्व शुभ कामाच्या सुरुवातीला देखील याचा वापर केला जातो. पूजेमध्ये नारळ फोडणे म्हणजे देवांच्या चरणांमध्ये समर्पित केला जातो. घराच्या परिसरात लावलेले नारळाचे झाड अनेक प्रकारचे वास्तुदोष दूर करते. नारळाच्या झाडाची पूजा केल्याने भगवान विष्णूंचा आशीर्वाद मनुष्याला प्राप्त होतो. मित्रांनो, गरिबीपासून मुक्ती मिळवण्यासाठी एका नारळाला सिंदूर लावून मौली किंवा लाल धागा बांधावा. त्यानंतर हा नारळ हनुमानजींना अर्पण करावा. किमान अकरा मंगळवार तरी हा उपाय नक्की करावा. तुम्हाला नक्की फरक दिसेल. हळूहळू तुम्ही गरिबीच्या बंधनातून मुक्त व्हाल आणि हनुमान चालिसा देखील वाचत राहा. नारळ अर्पण करण्यापूर्वी हनुमानजींच्या मंदिरासमोर हात धरावा. हाताला धरलेल्या नारळाची शेंडी मूर्तीकडे असावी. यावेळी हनुमानजींची सात्विक स्पंदने नारळात यावीत यासाठी हनुमानजींना प्रार्थना करावी. त्यानंतर नारळ फोडून नारळाचा अर्धा भाग देवळात घेऊन अर्धा भाग आपल्यासाठी ठेवावा. देवतेतत्वाचा अधिकाधिक लाभ घ्यावा. मात्र हनुमानजींना वाहिलेला नारळ महिलांनी खाऊ नये असे देखील आपल्या शास्त्रांमध्ये म्हटलं जातं. वास्तुशास्त्रात ज्या घरात नारळाचे झाड लावले जाते त्या घरात नेहमी सुख शांती नांदते. वास्तुशास्त्रात नारळाच्या झाडाच्या संदर्भात अनेक गोष्टी सांगितलेल्या आहेत. जर एखाद्या व्यक्तीला नोकरी किंवा व्यवसायामध्ये प्रगती होत नसेल आणि त्याला सतत अडचणी येत असतील तर अशा व्यक्तीने आपल्या घराच्या अंगणात नारळाचे झाड अवश्य लावावे. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड लावल्याने आर्थिक समस्येपासून सुटका तर मिळतेच, यासोबत घरात होणारे वादविवाद देखील टाळले जातात. त्यासोबतच घरात सुख समृद्धी शांती नांदते. नारळाचे झाड लावताना एक गोष्ट लक्षात ठेवावी की हे झाड घराच्या दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. आरोग्याच्या दृष्टीने फायदेशीर, धार्मिक महत्त्व असणारे हे झाड आणि नारळ आरोग्यासाठी खूप महत्त्वाचं आहे. याशिवाय नारळाचे पाणी पिल्याने आपले पोट, डोके थंड राहते. पाण्याचा नारळ एखाद्यावरून एकवीस वेळा उतरवून मंदिरात जाळतात. यामुळे तुमच्या आयुष्यातील अडचणी देखील दूर होतात. तुम्ही दर मंगळवारी किंवा शनिवारी हे करू शकता. असं केल्याने आर्थिक चणचण ही लवकर संपुष्टात येईल असं म्हटलं जातं. की अनेक दिवसांपासून एखाद्या गोष्टीची जर तुम्हाला समस्या घरामध्ये असेल तर नारळाचे झाड खूप शुभ परिणाम देते. घरातील नारळाचे झाड उत्तर दिशेला असेल किंवा त्याचे तोंड उत्तर पूर्व दिशेला ईशान्येकडे असेल तर नारळाचे झाड घरापेक्षा उंच असावे याची खात्री करावी. वास्तुशास्त्रानुसार नारळाचे झाड तोडल्याने चांगले परिणाम मिळत नाहीत. त्यामुळे गरज नसताना नारळाचे झाड तोडू नये. परंतु काही कारणास्तव ते तुमच्याकडून पडले ती दुसरी बाब आहे. पण नारळाचे झाड स्वतः तोडणे फार अशुभ मानले जाते.
तंत्र उपायांमध्ये विविध वस्तूंचा उपयोग केला जातो. यामधील एक अत्यंत चमत्कारिक वस्तू ती म्हणजे लघु नारळ. हे नारळ दिसायला इतर नारळांपेक्षा थोडे लहान असतं. पूजन सामग्री मिळणाऱ्या दुकानांमध्ये हे नारळ सहज उपलब्ध होऊ शकतात. लघु नारळाचा प्रयोग विविध तंत्र उपायांमध्ये केला जातो. विशेषतः धनसंपत्ती प्राप्त करून देणाऱ्या उपायांमध्ये. मित्रांनो, लघु ना नारळाचे काही खास उपाय तुम्ही आवर्जून करावेत. एका चौरंगावर किंवा पाटावर पाच लघु नारळ स्थापित करून त्यावर केशर लावावे. प्रत्येक नारळावर केशराचा टिळा लावावा. सत्तावीस वेळेस पुढील मंत्राचा जप करावा. तो मंत्र असा आहे, एम रीम श्रीम. या मंत्राचा सत्तावीस वेळेस जप मनातल्या मनात करावा. या उपायाने धनलाभाची प्राप्ती होते. त्यासोबतच अकरा लघु नारळ देवी लक्ष्मीच्या चरणाजवळ ठेवून ओम महालक्ष्मीच्या विद्महे विष्णुपत्नीच्या धीमही तन्नो लक्ष्मी प्रचोदयात हा लक्ष्मी गायत्री मंत्राचा दोन माळ जप करावा. त्यानंतर हे सर्व नारळ एका लाल कपड्यात बांधून आपल्या तिजोरीमध्ये ठेवावेत. या उपायाने देवी लक्ष्मी प्रसन्न होते. शनिदेवाचा प्रकोप टाळण्यासाठी शनी मंदिरात सात लघु नारळ अर्पण करावेत. त्यानंतर हे छोटे नारळ नदीत प्रवाहित करावेत. असं केल्याने व्यक्तीच्या कुंडलीतील शनिदोष नाहीसा होतो. देवी लक्ष्मीची कृपा तुमच्यावर कायम राहते. नारळ उभा फुटला म्हणजे देवाने कौल दिला असं म्हटलं जातं. जुन्या नारळाचा वरचा भाग अगदी वाळलेल्या लाकडाप्रमाणे झालेला असतो. नारळ फोडताना तो सरळ धरलेला असतो, परंतु नारळाची शीर त्याच्या मध्यभागी असते. त्यावर आघात होतो आणि शिरेवर त्याचे दोन भाग होतात. खूप नारळ फोडल्यानंतर एखादाच नारळ उभा फुटतो म्हणून तो शुभ संकेत असतो. आणि नारळ खराब म्हणजे नासका निघाला तर तो पावन झाला असे काही नाही. फक्त हळहळ वाटायला नको, खोबरे खायला मिळाले नाही आणि पैसे वाया गेले म्हणून नारळ पावल्यावर दुसरा नारळ देखील फोडण्याची प्रथा आहे. म्हणजेच एक नारळ खराब निघाला म्हणून दुसरा चांगला नारळ फोडावा लागतो. पण वाईट वाटू नये म्हणून हा शुभ संकेत समजून आनंदाने लोक दुसरा नारळ देखील फोडतात आणि लोकांना देखील तळतळ वाटत नाही. खरं तर हे चांगलंच आहे. प्रत्येक गोष्टीचा आपण जर पॉझिटिव्ह विचार केला तर आपल्या बाबतीत हे पॉझिटिव्हच घडत जातं. नारळाचे कवर सोप्या पद्धतीने कसे काढावे? एखाद्या पॅनमध्ये पाणी तापावे. नारळाच्या शेंड्या काढून नारळ गरम पाण्यात ठेवावा. पॅनवर झाकण ठेवून नारळ त्यात उकळायला ठेवावा. दहा ते पंधरा मिनिटांनंतर करवंटीचा रंग काळसर होतो. त्यानंतर नारळ गार झाल्यावर फोडावा. त्यानंतर करवंटीपासून खोबऱ्याची वाटी निघून येईल.
नारळ फोडण्याचे धार्मिक अर्थ. नारळ फोडणे म्हणजे आपल्या अहंकाराचा त्याग करणे, पवित्रता, शुद्धीकरण आणि भक्ती यांचे प्रतीक. पूजेत नारळ फोडल्यावर त्याचा रस अमृत मानला जातो. वास्तुशास्त्रीय माहिती. नारळाचे झाड दक्षिण किंवा पश्चिम दिशेला लावावे. झाडाची उंची घरापेक्षा जास्त असावी. उत्तर दिशेला झाड टाकू नये, ते अशुभ मानले जाते. झाड स्वतः तोडू नये, फार अशुभ मानले जाते. आरोग्यासाठी नारळ. नारळाचे पाणी पचनक्रियेसाठी उत्तम, शरीर थंड ठेवते. एकवीस वेळा नारळ एखाद्यावरून उतरवून जाळल्यास नकारात्मक ऊर्जा दूर होते. महिलांसाठी सूचना. नारळ फोडणे स्त्रियांसाठी वर्ज्य मानले गेले आहे, कारण ते बीजाचे प्रतीक. विशेषतः हनुमानजींना अर्पण केलेला नारळ स्त्रियांनी खाऊ नये असे सांगितले जाते. पौराणिक संदर्भ आणि नारळाचे आध्यात्मिक महत्त्व. नंबर एक, नारळ आणि भगवान विष्णू. नारळ देवी लक्ष्मी आणि कामधेनू यांच्यासह भगवान विष्णू पृथ्वीवर आले अशी एक पौराणिक कथा आहे. म्हणूनच नारळ श्री लक्ष्मीचे फळ आणि त्याला श्रीफळ म्हटले जाते. नंबर दोन, कल्पवृक्ष संकल्पना. नारळाच्या झाडाला कल्पवृक्ष म्हटलं जातं, कारण याचे प्रत्येक भाग उपयुक्त आहेत. झाडाचे खोड घरबांधणीसाठी, पान पूजेसाठी, छप्पर बांधण्यासाठी, फळ आरोग्य आणि धार्मिक उपयोगासाठी, पाणी औषधी व शुद्ध, धार्मिक, तांत्रिक व उपायात्मक उपयोग. नंबर एक, भूतबाधा, नकारात्मक ऊर्जा निवारण. एखाद्या व्यक्तीवर संशयास्पद नकारात्मक प्रभाव वाटत असल्यास पाण्याचा नारळ एकवीस वेळा त्या व्यक्तीच्या डोक्यावरून फिरवून मंदिरात फोडावा. हे शनिवार किंवा मंगळवार करा. नंबर दोन, कार्यक्षमतेत वाढ व व्यापार वृद्धी. दुकानात किंवा ऑफिसमध्ये एक पाण्याचा नारळ लाल कपड्यात गुंडाळून ठेवावा. त्यावर चंदन आणि हळदीचा टिळा लावावा. यामुळे ग्राहक वाढ, पैसा फिरायला लागतो. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.